श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच तुझ्यासमोर हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश आला आहे. हो बाळा, कारण आता तुला खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या दिशेने येत आहे. तेव्हा बाळा, या संदेशाकडे दुर्लक्ष करू नको. शेवटपर्यंत शांत मनाने हा दैवी संदेश ऐकून तर पहा आणि तुझ्या आयुष्यामध्ये होणारा चमत्कार तू स्वतः पहा. स्वामी म्हणतात, बाळा आता ज्या शत्रू पिढेने तू आजपर्यंत ग्रासून गेलास, खूप काही वेदना दुःख या लोकांनी तुला देऊन झाले आहे, तुझी दूर राहून मजा बघून झाली आहे. आता वेळ त्यांची आली आहे याचे स्मरण ठेव. कारण बाळा, जर ब्रह्मांडाची स्वामी शक्ती त्यांच्या समोर उभी आहे तर तुला आता त्यांना घाबरण्याची गरज नाही. कारण सर्व फेरा चुकीच्या कर्मांचा, वाईट कर्मांचा त्यांच्यासमोर आला आहे. तेव्हा तू निश्चिंत राहा. आता तुझ्या मा पाठीमागील पनवती, दुःख, चिंता सर्व काही या क्षणापासून निघून गेले आहे असे समज. स्वामी म्हणतात, बाळा तुझ्या आयुष्यामध्ये आता ते अद्भुत चमत्कार ही swamimauli घेऊन येणार आहे, ज्याची तू आजपर्यंत अपुर आतुरतेने वाट पाहत होता. हो बाळा, आता ही आतुरता शेवटची आहे असे समज आणि योगायोग समजून हा संदेश शांत मनाने ऐकून पहा. स्वामी म्हणतात, बाळा चमत्कार कुठल्याही क्षणी होऊ शकतो. कारण तुम्ही ज्या चमत्काराची आजपर्यंत आतुरतेने वाट पाहून सुद्धा तुमच्या आयुष्यातील ते दुःख, त्या अडचणी, त्या आर्थिक चिंता कधीही नष्ट झाल्या नाहीत, पण आता असे काहीही होणार नाही. हो बाळा, कारण तुझ्या निरपेक्ष भक्तीचे उत्तर देण्यासाठीच ही swamimauli तुझ्या समोर या संदेशामार्फत आली आहे. तेव्हा बाळा निश्चिंत राहा. आता ते अद्भुत चमत्कार तुझ्या आयुष्यामध्ये घडणारच. आता ते अशक्य ते शक्य सर्व काही आजपर्यंत झाले नाही, ते सर्व काही यापुढे तुला पाहावयास मिळणार आहे. बाळा, तुझ्या मनातील खूप मोठी इच्छा आता पूर्ण होण्याची वेळ आली आहे. कारण आता तू जे काही हाती कार्य घेतले आहेस त्यामध्ये तुला खूप मोठे अप्रतिम यश मिळणार आहे. खूप मोठी उंची प्राप्त तुम्ही करणार आहात, कारण दिव्य आशीर्वाद स्वामी माऊलींचे तुमच्या पाठीशी कार्य करत आहेत. तेव्हा बाळा निश्चिंत राहा.
चिंता करू नको आणि माघार घेऊ नको. कोणासमोरही लाचार होऊ नको, गुडघे टेकू नको आणि कोणासमोरही अश्रू तर अजिबात ढाळू नको. कारण तुला आता विश्वास आहे ना, जर मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. माझे प्रेम, माझे आशीर्वाद निरंतर तुझ्यासाठी कार्य करत आहेत, तर तुला या लोकांना घाबरण्याची गरज नाही. स्वामी म्हणतात, बाळा, आत्मविश्वासाने, संयमाने जे काही तुम्ही पाऊल टाकत आहात त्यावरती विश्वास ठेवूनच सर्व कार्य सकारात्मक विचाराने करून तर पहा आणि त्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त नाही झाले तर सांगा. कारण बाळा, तुमच्या प्रत्येक पावलागणिक ही swamimauli तुमच्या पाठीशी उभी आहे. जर आर्त मनाने आम्हाला साद घालतो, आमची निरपेक्ष भक्ती करतो, आमचे निरंतर नामस्मरण तुझ्या मुखामध्ये आहे, तर बाळा तू घाबरतो कोणाला? या लोकांना, या विश्वासघातकी लोकांना का या शत्रूंना? नाही, यापुढे नाही. आजपर्यंत जे काही भोग भोगून झाले आहेत या लोकांमुळे खूप काही मनस्ताप, खूप काही त्रास तू स्वतःला करून घेतला आहेस, पण आता नाही. आता बाळा, तुझ्यासमोर हा दिव्य आणि सुंदर वर्तमान काळ तुझी वाट पाहत आहे. तुझ्या स्वप्नांसाठी, तुझ्या ध्येयासाठी, तुझ्या कुटुंबातील जी काही तुझ्या माणसांची स्वप्ने आहेत ते पूर्ण करण्यासाठी हा वर्तमान काळ तुझी वाट पाहत आहे. तेव्हा बाळा, भूतकाळातील त्या कटू आठवणींना उजाळा न देता वर्तमान काळामध्ये जे काही यश प्राप्त करायचे आहे त्याचा विचार कर आणि त्या दृष्टीने सकारात्मक पावले टाकायला सुरुवात कर आणि मग पहा, ते अद्भुत यश तुझ्यापासून दूर नाही. हो बाळा, विश्वास आहे ना? स्वामी भक्तांनो, तुम्हालाही विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय swamimauli, मला पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा आता चिंता सोड, काळजी सोड, कारण तुझे हे दुःख, काळजी, चिंता दूर करण्यासाठीच हा दैवी संदेश तुझ्या समोर आला आहे. तेव्हा बाळा, स्वतःला खूप खूप भाग्यशाली समजून दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा. आणि हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या भाग्यात चमत्कार नाही झाला तर सांग. स्वामी भक्तांनो, हा संदेश शेवटपर्यंत ऐका. shreeswamisamarth.